आता मोठा भाऊ छोटा भाऊ या वादात न जाता थेट ॲक्शन मोडमध्ये यायचं असंच ठरलंय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं. महाविकास आघाडीमध्ये लढायचं की महाविकास आघाडीच्या शिवाय स्वतंत्र लढलो तर किती जागांवरती लढायचं आणि महाविकास आघाडीसोबत लढलो तर किती उमेदवार मैदानात असतील, किती जागांचा प्रस्ताव ठेवायचा आणि किती जागांवरती बार्गेनिंग करायचं, असा सगळा प्लॅन आखायचं काम ठाकरे गटाकडून सुरू झालाय. मुळात आता सगळेच पक्ष याच्या कामाला लागलेत सुद्धा. 21 जुलै रोजी पुण्यात 5300 भाजप पदाधिकाऱ्यांचे अधिवेशन होणार आहे. अधिवेशनाची सुरुवात नितीन गडकरी आणि शेवट अमित शहा यांच्या भाषणाने होणार आहे. नक्कीच या अधिवेशनामध्ये भाजप किती जागा विधानसभेमध्ये लढवेल, किती जागा जिंकेल, मित्र पक्षांना किती जागा देईल यावर चर्चा होणार नाही, तर चर्चा होईल लोकसभेत भाजपकडून काय चुका झाल्या, विधानसभेत कोणत्या चुका टाळल्या पाहिजे आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी विधानसभेत कसं काम केलं पाहिजे यावरती. यासोबतच 18 जुलैलाही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांची बैठक झाली. अजित पवारांनीही विधानसभेची घोषणा केली आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी ही विधानसभेला डोळ्यासमोर ठेवून जनसंवाद यात्रा काढणार आहे. अशा प्रत्येक पक्षाचं विधानसभेतलं गणित कसं असू शकतं, त्याचं नियोजन कसं आखलं जाणार आहे, अशा गोष्टींची माहिती वेळोवेळी लगावबत्तीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देत जाऊ. पण त्यासाठी तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. 16 जुलैला मुंबईच्या BKC मधील ट्रायडंट हॉटेलमध्ये ठाकरे गटाच्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली. बैठकीला सुभाष देसाई, संजय राऊत, अनिल देसाई, सुनील प्रभू, राजन विचारे, अनिल परब, वरुण सरदेसाई असे नेते उपस्थित होते. बैठकीमध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा स्टॅटिस्टिकल डेटा ठेवण्याचं काम वरुण सरदेसाई आणि अनिल परब यांनी केलं. बैठक सुरू झाली. बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे A, B, C कॅटेगरीचे मतदारसंघ कोणते आहेत, शिवसेना फुटीनंतर कोणत्या मतदारसंघात ठाकरे गटाचे काम करणारे कार्यकर्ते सर्वाधिक आहेत, स्वबळावर निवडणूक लढवली तरी कुठल्या मतदारसंघात आपली यंत्रणा जास्त आहे यावर चर्चा झाली. तसं पाहिलं तर आढावा 288 मतदारसंघाचा घेण्यात आला आणि फायनल झाले ते 115 ते 125 विधानसभा मतदारसंघ. जर महाविकास आघाडीमध्ये समसमान जागांचं वाटप झालं तर किमान 90 ते 100 जागांवरती उमेदवार द्यायचे, जे शिवसेनेचे पारंपरिक मतदारसंघ आहेत, जिथे शिवसेनेला 2019 मध्ये विजय मिळालाय अशा जागांवरती उमेदवार शिवसेनेचेच असतील. या प्रस्तावावरही बैठकीत चर्चा झाली. प्रामुख्याने मुंबई, मराठवाडा, कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्या जागा ठाकरे गटासाठी अनुकूल आहेत यावरही चर्चा झाली. 2019ला जिंकलेल्या जागा आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत ज्या विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवारांना मताधिक्य मिळाले अशा ठिकाणी प्रामुख्याने उमेदवार शोधायचे आणि महाविकास आघाडीच्या बैठकीत त्या जागांचा प्रस्ताव ठेवायचा, हा प्लॅन ठाकरे गटाचा ठरलाय. आता ठाकरे गटाने बैठकीत ठरवलं म्हणजे त्या सगळ्या जागा ठाकरेंना मिळतील असंही नाही, कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेऊन बोलायचं झालं तर शिवसेनेचे असे 32 आमदार आहेत ज्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात विजय मिळवलाय.
हा या 32 पैकी काही जण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत आहेत, तो भाग वेगळा. आता हेच जर उलटं पाहायचं झालं तर काँग्रेसचे असे 17 विद्यमान आमदार आहेत ज्यांनी थेट लढाई शिवसेनेच्या उमेदवारांसोबत लढली होती आणि राष्ट्रवादीचे असे 22 विद्यमान आमदार आहेत ज्यांची थेट लढाई शिवसेनेच्या उमेदवारांविरोधात झाली होती. हा यापैकी काही आमदार हे सध्या अजित पवारांसोबत आहेत, तो भाग वेगळा. पण ज्याचा जिथे आमदार त्याचा तिथे उमेदवार या सूत्रानुसार पुढे जायचं ठरलं तर काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला 32 तर शिवसेनेला एकूण 39 जागांचा नाद सोडावा लागेल, ज्या जागांवरती त्यांनी 2019 मध्ये विधानसभा निवडणूक लढवली होती पण त्यांचा पराभव झाला होता. मंडळी, एक गोष्ट इथं किचकट आहे, तरीही तुमच्या लक्षात असू द्या की एखाद्या जागेवर एखाद्या पक्षाचा उमेदवार पराभूत झाला याचा अर्थ असा नाही की त्या जागेवर संबंधित पक्षाची ताकद कमी आहे. त्याचं कारण म्हणजे तो पराभव फक्त काही शे किंवा हजार मतांच्या फरकाने झालेला असतो. त्यामुळे विधानसभेत ज्याचा जिथे आमदार त्याचा तिथे उमेदवार हे सूत्र किती कामाचं ठरेल हे सध्या तरी सांगणं कठीण आहे. आता याच बैठकीमध्ये ठाकरे गटाचं मुंबई शहर आणि उपनगर विधानसभा मतदारसंघाबद्दल काय ठरलंय यावर थोडक्यात नजर टाकू. मुंबईमध्ये एकूण 36 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यातल्या 25 जागा ठाकरे गट लढण्याची तयारी करत आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर 19 जागा ठाकरे गटाने लढल्या होत्या, त्यातल्या 14 जागा निवडून आल्या. त्या 14 पैकी 8 जण उद्धव ठाकरेंच्या सोबत आहेत तर 6 जणांनी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. आता याच निवडून आलेल्या 14 जागांवर उद्धव ठाकरे पुन्हा आपले उमेदवार देणार हे कन्फर्म आहे. थोडं मुंबईचं 2019च्या विधानसभेचं गणित पाहायचं झालं तर शिवसेनेचे निवडून आलेले असे 10 आमदार आहेत ज्यांची थेट लढाई काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांसोबत झाली आहे. याच 10 पैकी 6 जण ठाकरेंसोबत आहेत तर 4 जण शिंदेसोबत आहेत. मुळात शिवसेना फुटली, राष्ट्रवादीही फुटली याचा मुद्दा विधानसभा जागा वाटपामध्ये आणला जाणारच नाहीये. मुद्दा आणला जाईल तो म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत कोणत्या विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवारांना लीड मिळाले याचा. फक्त विजयी झालेल्या 9 लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर 54 विधानसभा मतदारसंघांपैकी 40 विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवारांनी प्रतिस्पर्धीच्या उमेदवारांपेक्षा जास्त लीड घेतलंय. म्हणजेच इथं या जागांवर प्रामुख्याने ठाकरेंची नजर असणार आहे हे विसरून चालणार नाही. आता याही पुढे जाऊन माहिती द्यायची झाली तर ज्या 40 विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंच्या उमेदवारांनी लीड घेतली आहे त्यातल्या 13 मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, 7 ठाकरे गटाचे आमदार आहेत, 6 काँग्रेसचे आमदार आहेत, 5 अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, 5 एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादी, रासप, समाजवादी पक्ष आणि अपक्ष प्रत्येकी एक आमदार त्या त्या विधानसभा मतदारसंघात आहेत. म्हणजेच ज्या विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवारांनी लीड घेतली आहे त्या मतदारसंघावर दावा करायचा प्लॅन जर ठाकरेंनी केला तर 6 काँग्रेसचे, 1 शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार साहजिकच नाराज होऊ शकतात. त्यातच अजित पवारांसोबत असलेल्या ज्या 5 आमदारांच्या मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवारांनी लीड घेतली आहे ते मतदारसंघ तर मुळात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे जाऊ शकतात, कारण समीकरण लागू होतं ज्याचा जिथे आमदार त्याचा तिथे उमेदवार. त्यामुळे ठाकरेंच्या उमेदवारांना लीड मिळालं म्हणून त्यांनी उमेदवार द्यायचा की राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत म्हणून शरद पवारांनी तिथे उमेदवार द्यायचा, या प्रश्नाचं उत्तर आता तुम्ही कमेंट करून देऊ शकता.
राहिला प्रश्न काँग्रेसच्या आमदारांचा, तर काँग्रेसचे आमदार असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवारांनी लीड घेतले. आता लीड मिळाले म्हणून ठाकरेंनी उमेदवार द्यायचा की आपले विद्यमान आमदार जिथे आहेत म्हणून काँग्रेसने उमेदवार द्यायचा, याचं उत्तर आता महाविकास आघाडीच्या बैठकीतूनच समोर येऊ शकतं. आता तुमच्या डोक्याला थोडं काम लागावं म्हणून एक किचकट गोष्ट सांगतो. काँग्रेसचे आमदार असलेल्या ज्या 6 विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवारांनी लीड घेतले त्यातले 4 आमदार हे 2019च्या विधानसभेत शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करून आमदार झालेत. म्हणजेच इथं अजून एक समीकरण समोर येऊ पाहतोय, ते म्हणजे 2019 मध्ये शिवसेनेने ज्या मतदारसंघात उमेदवार दिले होते तिथे पुन्हा उमेदवार देणार का? आता या सगळ्या स्पष्टीकरणाचा संदर्भ एवढाच आहे की ठाकरेंचे शिवसेनेसमोर नेमके पर्याय किती आहेत. पहिला म्हणजे 2019 मध्ये जिथे उमेदवार दिलेत तिथे पुन्हा उमेदवार द्यायचे. दुसरा म्हणजे 2019 मध्ये जे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेत त्या जागांवरती उमेदवार द्यायचे. तिसरा म्हणजे 2024च्या लोकसभेत ज्या मतदारसंघातून ठाकरेंच्या उमेदवारांना लीड मिळाले तिथे उमेदवार द्यायचे, की हे सगळे पर्याय बाजूला करून शिवसेना फुटीनंतरही जिथे जिथे ठाकरेंची ताकद कायम आहे अशा मतदारसंघाचा अभ्यास करायचा आणि तिथे उमेदवार द्यायचे. या 4 पर्यायांपैकी ठाकरे कोणता पर्याय निवडू शकतात की ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये कोणत्या वेगळ्याच प्लॅनची चर्चा सुरू आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagavbatti या YouTube चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.